नमस्कार मित्रांनो, मोफत दिव्यांगांचे शिबिर आहे, सशक्तीकरण शिबीर. याच्यामध्ये आपला कृत्रिम पाय, हात, कॅपलियर, कुबड्या, काठी, walker, UDID card registration, रोजगार, व्यवसाय, व्यवसायाचं मार्गदर्शन, सहकार्य इत्यादी करणार आहे. तपासणी व मोजमापची तारीख आहे 4/2 म्हणजे 24, म्हणजे उद्या रविवार, सकाळी 9 वाजून 3 असं आहे. स्थळ आहे उदय सांगली संपर्क कार्यालय, हॉटेल पंचवटीच्या बाजूला, सिन्नर. साहित्य त्यानंतर तिथे साहित्य वाटपचा कार्यक्रम आहे 21 तारखेला, 21/2/24 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत. स्थळ समीर sport private limited, gate number 277 78 1, Alandi Phata, hotel Bhandara restaurant समोर, CNG पंपाजवळ, नाणिकवाडी, चाणक पुणे, खेड पुणे रोड. अधिक माहितीसाठी संपर्क दिलेलाच आहे आपल्याला, भाऊसाहेब सांगळे. इथे संपर्क दिलेला आहे, आपण संपर्क करू शकता. आणि इथे सर्व माहिती यामध्ये दिलेली आहे. तुम्ही इथे अवश्य सिन्नरमध्ये जा आणि तपासून घ्या. धन्यवाद.